हॅलो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. तर मग आता पौष महिना चालू आहे, ते तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. आणि याच महिन्यामध्ये 14 तारखेला आहे मकर संक्रांती. मकर संक्रांतीच्या दिवशी किंवा मकर संक्रांती झाल्याच्या नंतर रथसप्तमीपर्यंत आपण बायका हळदी कुंकवाचा प्रोग्राम ठेवतो. तर त्याच हळदी कुंकाच्या प्रोग्रामला आपलं काय डेकोरेशन आपण करायचं असं बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर चला मग पाहूयात की आपण सिम्पल डेकोरेशन किंवा ताट डेकोरेशन अगदी 5 मिनिटात सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यामध्ये कसं करू शकतो. तर आज मी एक छोटंसं तांब्याचं ताट डेकोरेट केलेलं आहे आणि मला असं नक्कीच वाटतं की तुम्हालाही हळदी कुंकवाला हे डेकोरेशन नक्कीच हेल्पफुल ठरेल. तांब्याच्या वस्तू अगोदरच खराब होतात, त्यामुळे अगोदर स्वच्छ पितांबरीने आपल्याला तांब्याचं ताट क्लीन करून घ्यायचं आहे आणि नंतर त्यामध्ये एका बाजूला गुलाबाचे फुलं ठेवून घ्यायचे आहेत. गुलाबाच्या पाकळ्या असल्या तरीही चालतात किंवा झेंडूचं व्हाईट कलरचं फूल असेल तर अजूनही छान दिसतं किंवा गुलाब पण छान दिसतो. आणि नंतर जो आपल्याला हळदी कुंकुम लावण्यासाठी बायका आल्यात त्यासाठी आपल्याला हळदी कुंकवाचा सुंदर आपल्याकडं असेल तसा करंडे किंवा असा एखादा असेल साचा हळदी कुंकवाचा किंवा पंचपाळ, ह्या गोष्टी तुम्ही नक्कीच ठेवू शकतात. यामध्ये भरून कुंकू ठेवायचं आणि हे बघा तुम्ही, मी जसं ठेवलं आहे असंही तुम्ही व्हाईट कलरचं फूल ठेवलं तर अजून सुंदर दिसेल. फक्त घरातच डेकोरेशन नाही तर हळदी कुंकू असतो म्हणून आपल्याला ताट डेकोरेट करण्यासाठीही आवर्जून लक्ष द्यायचं आहे, कारण आपण हळदी कुंकू ताटातूनच लावणार तर ते पण अट्रॅक्टिव्ह दिसलंच पाहिजे. आणि आजकाल तर सगळीकडे 101 डेकोरेशन्स आयडिया वगैरे कॉम्पिटिशन चालूच असतं. तर मला असं वाटतं आपणही ह्या हळदी कुंकवाच्या किंवा ह्या वर्षीच्या मकर संक्रांतीला हे नक्कीच ट्राय केलं पाहिजे. तर ताटामध्ये लागणाऱ्या वस्तू तर ते म्हणजेच तिळाचा लाडू किंवा तिळाची चिक्की आणि हा म्हणजे हलवा, हे आपण बायका हळदी कुंकाला आल्याच्या नंतर त्यांच्या हातावर देतो. आणि नंतर म्हणजे आपल्याला जे काही भेटवस्तू द्यायची आहे जसं की सिंदूर, मेहंदीचा कोन, नेल पेंट, नॅपकिन किंवा कुठला बॉक्स, असं बरं आपल्या आपल्या मनाने आपण भेटवस्तू देऊ शकतो. तर इत्यादी वस्तू आपल्याला ह्या ताटामध्ये ठेवायच्या आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे असं सिम्पल आपल्या ताटाला डेकोरेट करायचं आहे. तुम्ही पाहू शकतात अगदी कमी साहित्यात आणि जवळपास किती सुंदर आणि किती अट्रॅक्टिव्ह दिसतंय. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण पंचपाळा असो किंवा काही अगदी भरभरून आपल्याला त्यामध्ये कुंकू भरून घ्यायचं आहे. तुम्हाला आता असं वाटेल की ते रिकामं होतं, मी त्याला क्लीन केलं होतं त्यामुळे मी त्यातलं कुंकू हळदी काढलं होतं म्हणून त्यामध्ये पूर्ण मी परत भरतीये. तर अशाच पद्धतीने आपल्यालाही त्यामध्ये जे काही करंडे म्हणजे बगवे किंवा पंचपाळ काही ठेवायचं त्याला भरभरून व्यवस्थित असं भरून घ्यायचं आहे आणि सुंदर असं आपलं ताट डेकोरेट करायचं आहे.
आणि जर आपण मकर संक्रांतीच्या दिवशी हळदी कुंकुम केलं तर आपण बायकांच्या ओटीला वाण घालतो. आणि वाण म्हणजे काय, तर वाण म्हणजे गाजर, बोरं, ऊस, पेरू, मटार ह्या गोष्टींना वाण असे म्हणतात. तर आपण डेकोरेशनसाठी किंवा बायकांना त्या दिवशी हळदी कुंकुम केलं तर त्यांच्या ओटीला देण्यासाठी हे वाण नक्कीच ताटात ठेवू शकतो. पण जर अदर डेला तुम्ही करत असाल तर हे वाण ओटीला द्यायची अजिबात गरज नाही. त्यामुळे अदर डेजला जस्ट डेकोरेशनसाठी आपण ठेवू शकतो, पण ओटीला देत नाहीत. तर असं होतं माझं छोटंसं ताटाचं डेकोरेशन. कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. आवडलं असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझा हा छोटासा ताट डेकोरेशनचा मकरसंक्रांती हळदी कुंकुम डेकोरेशनसाठी छोटीशी व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. जर माझी ही डेकोरेशनची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात आणखी नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.